इकडं बीड जिल्ह्यातील पालक आलेले आहे आणि त्यांचा इंजिनियर मुलगा आहे. त्याबद्दल ते आपणा सर्वांना सविस्तर माहिती देणार आहे. त्याचं नाव काय?
वैभव जालिंदर जरे.
शिक्षण?
तो त्याचं शिक्षण, तो IT engineer आहे.
हां हां
डिग्री आहे त्याची पूर्ण कंप्लीट. आणि त्याला लागून कमीत कमी 3 वर्ष झालेले आहे.
3 वर्ष झाले.
हां, त्याला 11 लाखाचं पॅकेज आहे. माझे औरंगाबादमध्ये स्वतःचे पाच घर आहे.
पाच घर आहे, वा.
7 एकर सेपरेट माझी दोन, मला दोन मुलं आहे. 7 एकर बागायत शेती आहे.
बरं बरं
आणि दोन्ही, विशेष म्हणजे दोन्ही मुलं माझे इंजिनियर आहे.
वा वा, छान आहे.
मोठ्या मुलाला 11 लाखाचं पॅकेज आहे, लहान मुलाला 4.5 लाखाचं पॅकेज आहे.
हां हां मुलगी?
मुलगी नाही आहे. आणि लहान मुलगा मुंबईला ड्युटीला आहे.
मुंबईला आहे.
हां, 4.5 लाखावाला आणि 11 लाखाचं पॅकेज आहे, तो पुण्याला ड्युटीला आहे.
बरं, आणि काय अपेक्षा काय मुलीच्या बाबतीत?
मुलगी मला IT मधली पाहिजे.
हां हां
आणि फॅमिली म्हणजे तुझे आई वडील ते सगळे व्यवस्थित पाहिजे, म्हणजे असे किरकिरे किंवा हे नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित पाहिजे सगळे. आणि मुलगी संस्कृत पाहिजे किंवा सगळ्याला धरून चालणारी पाहिजे.
हां हां इंजिनियर नसेल, MBA, MCA असेल, MSc असेल, पुण्याला जॉब करणारे असेल.
चालेल चालेल, काही चालेल चालेल.
चालतं ना? हां, म्हणजे ग्रॅज्युएशन झालेली.
ग्रॅज्युएशन झालेली पाहिजे.
हां, समजदार.
समजदार पाहिजे. सगळ्या परिवाराला बरोबर घेऊन चालणारी पाहिजे, म्हणजे असे ही नाही पाहिजे.
हां हां बरं बरं तुम्ही राहायला कुठं सध्या?
मी याला माझं किराणा दुकान आहे, N7, Ayodhyanagar, CIDCO, Aurangabad.
हां हां काय नावानं किराणा दुकान?
शिवशंकर प्रोव्हिजन.
हां, शिवशंकर प्रोव्हिजन नावानं तुमची किराणा दुकान आहे. बरं बरं.
माझी 30 वर्षापासून दुकान आहे.
30 वर्षापासून दुकान आहे. मग हे पाच घरं काही भाड्याने दिलेलं आहे का?
भाड्याने दिलेले आहे.
बरं बरं गावाकडे शेती कोण पाहता?
माझ्यापेक्षा मोठा भाऊ आहे, तो पाहतो.
बरं बरं तर पुण्यात अजून काही फ्लॅट काही घेण्याचं काही प्लॅन काही?
अजून अजून काय पुण्यामध्ये घेतलेलं नाही, पण घ्यायची इच्छा आहे.
घ्यायची तयारी आहे.
कधी घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही घ्यायला.
हां हां बरं बरं चालेल ना. आता कसं आहे, आमचं parth Maratha Vadhuvar Suchak kendra या नावानं यूट्यूब चॅनल आहे. तुमची सविस्तर माहिती आम्ही यूट्यूब चॅनलला टाकणार. ज्यांना तुमची ही प्रोफाईल योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करू शकता किंवा आमच्याशी करू शकता. हां, तर पहिला आता तुमचा नंबर देतो, म्हणजे डायरेक्ट संपर्क त्यांना करता येईल. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9421 307067.
9421 30 67.
70 दुसरा एक आहे. 95 79 79 92 07.
0 7.
7.
बरं.
दोन नंबर आहे माझे.
आहे तुमच्याकडेच असतं ना?
हा, माझ्या कंटिन्यू.
हां, तर या नंबरवर ज्यांना तुमची प्रोफाईल, ज्यांना समजा इंजिनियर मुलगा आहे, 11 लाखाच्या पॅकेज, हाईट कशी मुलाची?
6'2".
6 फूट 2 इंच आहे.
हां.
म्हणजे तुम्हाला हायटेड मुलगी पाहिजे.
आपल्याला कमीत कमी 5'4", 5'5", 5'3".
5'3" असले 5'3" तरी पाहिजे.
5'3" तरी पाहिजे.
बरं बरं, चालेल. म्हणजे हायटेड आणि जॉब करणारी मुलगी तुम्हाला अपेक्षित आहे.
करणारी. आणि सुंदर मुलगी पाहिजे विशेष म्हणजे.
हा हा मुलगी सुंदर पाहिजे.
हां,
पण सावळी असेल, नाकीडोळी चांगली असेल तर काय हरकत आहे, हां?
चालतं, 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 तरी काय प्रॉब्लेम.
हां, कारण सुंदरता, शिक्षण, हाईट सर्व एकत्र येत नाही ना, हां?
म्हणजे ते मान्य आहे मला.
हां, गुणसंपन्न पाहिजे.
गुणसंपन्न पाहिजे.
हां, सौंदर्यापेक्षा गुणवान मुलगी पाहिजे, परिवाराला धरून चालणारी पाहिजे.
परिवार धरून चालणार पाहिजे.
हां हां बरं बरं, चला ना, ही तुमची प्रोफाईल आम्ही आता पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला टाकणार आहे आणि ज्यांना ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील आणि माझ्याशी संपर्क करायचा असला तर 9403414087 या नंबरवर संपर्क करतील, हं? चालेल, ठीक, ओके.